नमस्कार मित्रांनो, 6 मे रोजी स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे. त्या दिवशी स्वामींच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवण्याबरोबर स्वामींना न आवडणाऱ्या गोष्टी आपण सोडल्या तर स्वामी कृपेस आपण पात्र होऊ. आपण स्वामींची पूजा करतो, उपासना करतो, ते सदैव सोबत राहावेत अशी त्यांच्याकडे प्रार्थनाही करतो. स्वामींची कृपादृष्टी मिळावी म्हणून आपण त्यांच्या आवडत्या गोष्टी अर्पण करतो. मात्र खुद्द स्वामींना आवडणारी गोष्ट कोणती ते जाणून घेऊ. घराघरातल्या भिंतींवर सुविचार, तसबिरी, प्रेरक विचार लावलेले असतात. का तर ते सतत आपल्या डोळ्यांसमोर राहावेत म्हणून. परंतु आपले त्याच्याकडे लक्ष जात नाही आणि त्या केवळ शोभेच्या वस्तू होऊन राहतात. मात्र कधीकधी जाणीवपूर्वक त्यांच्याकडे पाहावे, त्यातून खूप मोठा अर्थबोध होतो, जगण्याची प्रेरणा मिळते आणि निर्जीव भिंतीसुद्धा आपल्याशी बोलत असल्याचा भास होतो. घराघरात नजरेस पडणारा स्वामी समर्थांचा मौलिक विचार म्हणजे कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. हे विचार नित्य आचरणात आणले तर आपले आयुष्यच बदलून जाईल. आजच्या काळात क्षणाक्षणाला लोकांचा राग उफाळून येतो, भांडण तंटे होतात, अपशब्द काढले जातात, वैरभाव निर्माण होतो. रागारागात आपले आणि दुसऱ्यांचे मनस्वास्थ्य बिघडते आणि वरचेवर रागवण्याच्या, मनस्ताप करून घेण्याच्या सवयींमुळे उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार इत्यादी आजारांना शरीरात स्थान मिळते. आमरण गोळ्यांचा ससेमिरा सुरू होतो, अकाली आजार, शस्त्रक्रिया, मृत्यू ओढवतो. हे प्रकरण इथे थांबत नाही तर पुढची पिढीसुद्धा तो वैरभाव सुरू ठेवते आणि हे दुष्टचक्र सुरूच राहते. यासाठीच वरील सुविचारात म्हणले आहे, कोणतेही कारण असो, छोटे किंवा मोठे, रागावू नका. राग येण्याची क्रिया स्वाभाविक असते, परंतु क्षणभर त्या भावनेवर मात केली तर राग आणि पुढील संभाव्य परिस्थिती नियंत्रणात आणता येते. सरावाने राग नियंत्रणात आणता येतो, त्यासाठी फक्त तो एक क्षण सावरता आला पाहिजे. रागाच्या भरात आपण मोठ्याने बोलतो, अपशब्द काढतो, जे ध्यानी मनी नसते तेही बोलून जातो. याचा परिणाम म्हणजे तो क्षण निसटून जातो, पण शब्द मागे राहतात. यासाठी त्या क्षणी मन शांत ठेवा, विचार करा. विचार कसला तर खरेच रागावण्याची गरज आहे का? माझ्या रागावण्याने बदल होणार आहे का? रागाच्या भरात समोरच्याचा अपमान होतोय का? त्या रागाचा मला त्रास होणार का? या गोष्टींचा विचार केला तर तेवढ्या वेळात रागाचे जे कारण आहे त्याची तीव्रता कमी होईल, मन शांत होईल. एखाद्या वेळेस तुम्हाला हे जमेल की कायमस्वरूपी तुम्ही स्वतःच्या विचारांवर नियंत्रण मिळवू शकाल. त्याचा त्रास तुम्हालाही होणार नाही आणि इतरांनाही होणार नाही.
या सुविचारातले शेवटचे वाक्य अत्यंत प्रभावी आहे. ते म्हणजे विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. आपले विचार आपला आचार घडवतात. अविचाराने केलेली कोणतीही कृती पश्चातापाला कारणीभूत ठरते. म्हणून प्रत्येक काम हे विचारपूर्वकच केले पाहिजे. आपले विचार नकारात्मकतेकडे झुकत असतील तर त्यांना आळा घालून सकारात्मक विचारांचे पारडे जड केले पाहिजे. आपण जी कृती करतो त्याला आपले विचार कारणीभूत असतात. म्हणून आपली परिस्थिती बदलण्याचे सामर्थ्य आपल्या विचारांमध्ये आहे. त्या विचारांवर शांतपणे आपण विचार केला पाहिजे. म्हणजे आपोआप आपल्या स्वभावात, कामात आणि आयुष्यात बदल घडू लागतील आणि या बदलांबरोबर नशीबही बदलू लागेल. तसेच आपली स्वामी भक्ती स्वामींपर्यंत नक्की पोहोचेल. तर स्वामींची ही शिकवण आपणही लक्षात ठेवू आणि जास्तीत जास्त ती आचरणात आणण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.